प्रभाग क्रमांक अठरामध्ये प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भव्य बाईक रॅली. प्रचाराच्या रणधुमाळीच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक अठरामध्ये भाजपने जोर लावला असून आमदार राहुल ढेकले यांच्या उपस्थितीत भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक महानगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रचार शिगेला पोहोचला असून भाजपतर्फे भव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. प्रभाग क्रमांक अठरामधून अ गटातून अनुसूचित जाती पुरुष राखीव शरद चिंतामण मोरे, ब गटातून इतर मागास प्रवर्ग महिला ज्योती अरुण माळवे, क गटातून सर्वसाधारण महिला सुशीला बाजीराव बोराडे तर ड गटातून विशाल उत्तम संगमनेरे हे निवडणुकीच्या रिंगणात निवडणूक लढण्यासाठी सज्ज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथून रॅलीला सुरुवात होऊन प्रभागातील विविध भागांमध्ये रॅलीद्वारे नागरिकांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करण्यात येत होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रभागातील परिसरातून भव्य रॅली काढून नागरिकांना गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन बाईक रॅलीद्वारे करण्यात येत होते.